Wardha जिल्ह्यातल्या हिंगणघाट तालुक्यामध्ये कुंभी येथे 10 ते 15 घरांमध्ये नाल्याचे घाण पाणी शिरलेले आहे. लोकांना प्रशासनाच्या वतीने सुरक्षितपणे शाळेमध्ये स्थलांतरित करण्यात आलं आहे. देवळी तालुक्यातील सरूल येथे यशोदा नदीच्या पुलावरून पाणी असल्यामुळे वर्धा राळेगाव मार्ग बंद आहे. वर्धा जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी केंद्रांना सुटी घोषित करण्यात आलेली आहे. देवळी तालुक्यातील आंजी ते पिंपळगाव मार्गावरील पुलावरून पाणी वाहत आहे. तसेच आंजी ते अंदोरी मार्गावरील पुलावरून देखील पाणी वाहत आहे. गंगापूर पुलावरून पाणी वाहत आहे, त्यामुळे गंगापूर गावाचा संपर्क तुटला आहे. इतर गावांना पर्यायी मार्ग आहेत. समुद्रपूर तालुक्यातील वाशीजवळील पुलावरून पाणी असल्याने नंदोरी वाशी रस्ता हा सध्या बंद स्थितीमध्ये आहे. हिंगणघाट शहरामध्ये महाकाली नगरीमध्ये काही ठिकाणी पाणी घुसले आहे. देवळी तालुक्यातील बोरगाव ते अलोडा मार्ग बंद झालेला आहे. समुद्रपूर तालुका वाघाडी नाला समुद्रपूर वर्धा मार्गे शेणगाव मार्गे बंद झालेला आहे. देवळी तालुक्यातील खडका येथे बोर नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्याने रस्ता बंद आहे. सेलू तालुक्यातील सिंदी रेल्वे ते दिग्रज, सिंदी रेल्वे ते पळसगाव बाई, पहिलानपूर ते दहेगाव स्टेशन रस्ता, आलगाव ते शिवणगाव रस्ता तसेच परसोडी ते भानसोली रस्ता नाल्याच्या वरून पाणी वाहत असल्याने तात्पुरता बंद झालेला आहे. हिंगणघाट तालुक्यातील हिंगणघाट ते येनोरा, कुंभी ते सातेफळ रस्ता बंद आहे. पोहना ते वेणी नाल्याला पूर असल्याने मार्ग बंद झालेला आहे. यवतमाळ तालुक्यातील सेलूकाटेवरून भुगाव रस्ता पाण्याखाली गेलेला आहे. भुगाव स्टील प्लांटकडून रस्ता सुरू आहे. हिंगणघाट तालुक्यातील वाघोरी ते खैराटी नाल्याला पूर असल्याने रस्ता बंद आहे. वर्धा तालुक्यातील सेलूकाटेवरून भुगाव जाणारा रस्ता पाण्याखाली गेलेला आहे. भुगाव स्टील प्लांटकडून हा रस्ता सुरू आहे. एकंदरीत पाहता संपूर्ण वर्धा जिल्हा यामध्ये पाण्याचा हाहाकार माजलेला आहे. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, वर्धा.